बदलापूर एन्काउंटर प्रकरणात सुनावणी सुरू राहणार. कुणाला कोर्टात यायचं असेल किंवा नसेल सुनावणी होणारच. अक्षय शिंदेच्या आईवडिलांच्या मागणीनंतर कोर्टाचं उत्तर. राज्यात पुन्हा राजकीय भूकंप होण्याची शक्यता. शिंदेच्या शिवसेनेत होणार मोठी इन्कमिंग. Eknath Shinde यांच्या संपर्कात ठाकरे गटाचे 6 खासदार असल्याची माहिती. समृद्धी महामार्गाप्रमाणे शक्तीपीठ मार्गाचाही विरोध मावळे. महामार्ग हे विकासाचं गेम चेंजर म्हणून सिद्ध होतात. सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदेंचा विश्वास. साई मंदिरातील जेवणाच्या कुपनच्या निर्णयाचं सुजय विखेंकडून स्वागत. पुढील आठवड्यापर्यंत रोज जेवणारे साई भक्त आणि इतर जेवणाऱ्यांचे आकडे समोर येतील, विखेंचं वक्तव्य. छत्रपती शिवरायांची वाघनखं साताऱ्यातून नागपुरात पोहोचली. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन. उद्यापासून नागपूरकरांना वाघनखं पाहता येणार. पुण्यात जीबीएस रुग्णाचा मृत्यू. राज्यातील जीबीएस रुग्णांच्या मृतांचा आकडा 6वर. राज्यातील जीबीएसचे एकूण 173 रुग्ण. कुंभमेळ्यात विघ्नांची मालिका सुरूच. प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळ्यात पुन्हा आग. कुंभमेळा सेक्टर 18 मध्ये भीषण आग. आरबीआयच्या पतधोरणात कर्जदारांना दिलासा. रेपो रेटमध्ये 5% घट. गृहकर्जाचे हप्ते कमी होण्याची शक्यता.